संघादिसेस म्हणजे काय? संघादिसेस हा शब्द बौद्ध धम्मातील विनय म्हणजेच नियम परंपरेत वापरला जातो आणि याचा अर्थ संघासह सुधारणा आवश्यक असलेला अपराध असा आहे. हे पाराजिकांनंतर बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनींसाठीच्या नियमांमधील दुसऱ्या क्रमांकाचे गंभीर उल्लंघन आहे. पाराजिकाप्रमाणे यातून कायमचे निष्कासन होत नाही, कायमची संघातून हकालपट्टी होत नाही, परंतु यासाठी संघाची म्हणजेच भिक्खू संघाची औपचारिक प्रक्रिया आणि सुधारणा आवश्यक असते. संघादिसेस नियम. बौद्ध विनयात भिक्खूंसाठी तेरा आणि भिक्खुनींसाठी काही अतिरिक्त संघादिसेस नियम आहेत. हे नियम भिक्खूंच्या नैतिकता, शिस्त आणि संघाच्या शुद्धतेशी संबंधित आहेत. त्याची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. जाणीवपूर्वक अनैतिक वर्तन, जसे की स्त्रीशी अनुचित शारीरिक संपर्क, भिक्खूसोबत वाद घालणे किंवा संघात फूट पाडण्याचा प्रयत्न करणे, खोटे बोलणे किंवा इतर भिक्खूंवर खोटे आरोप करणे, अनावश्यकपणे भौतिक सुखांचा उपभोग घेण्याचा प्रयत्न करणे. आणि त्यासाठी दंड आणि सुधारणा पुढीलप्रमाणे आहेत. संघादिसेस अपराध केल्यास भिक्खूला संघासमोर आपला अपराध कबूल करावा लागतो. त्याला परिवास म्हणजेच प्रायश्चित कालावधी आणि मानत्त सुधारणा प्रक्रिया यांसारख्या दंडात्मक प्रक्रियामधून जावे लागते. यात विशिष्ट काळासाठी काही विशेष नियमांचे पालन करावे लागते आणि संघाच्या वीस किंवा अधिक भिक्खूंच्या उपस्थितीत औपचारिक पुनर्वसन केले जाते. या प्रक्रियेनंतर भिक्खू पुन्हा संघात पूर्णपणे सामील होऊ शकतो. संघादिसेस नियम भिक्खू आणि भिक्खुनींना नैतिक आणि शिस्तबद्ध जीवन जगण्यास प्रोत्साहित करतात. हे नियम संघाची एकता आणि शुद्धता राखण्यासाठी महत्त्वाचे आहेत.